खाताना एकदम कुरकुरीत असे लागणारे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम अशी चव लागणारे हे कटलेट तुम्हाला क्षणात सुद्धा वाटणार नाही की हे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून बनवलेले आहेत. शिल्लक राहिलेली चपाती आपल्याला का खायचा खूप कंटाळा येतो किंवा ती चपाती कुठेही टाकून द्यावीशी आपल्याला वाटत नाही, तरीसुद्धा खाताना आपल्याला त्रास होतो, ती चपाती खाल्ल्यानंतर त्रास होतो. तर ह्या सर्व गोष्टी नको आहेत, त्यासाठी आपल्याला शिल्लक राहिलेल्या या ठिकाणी दोन चपाती घ्यायच्या आहेत. तर या चपाती आपल्याला असे मिक्सरमधून याची चुरा करून घ्यायचा आहे, एकदम बारीक करून मिक्सरमध्ये घालायचे आहेत आणि याचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. एकदम सोपी आणि तेवढीच अप्रतिम अशी चवीला लागणारी ही रेसिपी आहे. तर याचा आपण पूर्ण असा चुरा करून घेतलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकत आहात. तर त्या चुऱ्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला एक छोटासा कांदा टाकायचा आहे आणि एक मिरची या ठिकाणी एकदम बारीक कट केलेली टाकलेली आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते बेसन. बेसन या ठिकाणी मी एक चमचाभर वापरलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. तर हे सर्व आपण जिन्नस जे मसाले आहेत ते सर्व आपण एकत्र करून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे. थोडंसं पाणी घालून याचा आपल्याला छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि याचा गोळा तयार करून झाल्यानंतर हे छान असं आपल्याला याचे कटलेट बनवायचे आहेत. तुम्हाला जो आकार हवा असेल असेल तो तुम्ही आकार बनवू शकता. या ठिकाणी या ठिकाणी मी अशा पद्धतीचा आकार बनवलेला आहे. तुम्हाला चौकोनी आकार बनवायचा असेल चौकोनी बनवू शकता किंवा गोल करू शकता, कोणताही या ठिकाणी आकार करा. फक्त आकार करताना पातळ असे आकार झाले पाहिजेत सर्व काही, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण फ्राय करणार आहोत ना तेव्हा ते एकदम कुरकुरीत असे होतात. अशा पद्धतीचे मी सर्व आकार हे बनवून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी एकदम बारीक रवा आपण घेतलेला आहे, दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तर त्या रव्यामध्ये हे कटलेट असे छान असे घोळून घ्यायचे आहेत आणि तो रवा या कटलेटला सर्व सगळीकडे लागेल अशा पद्धतीने आपण रवा लावून घेतलेला आहे सर्व कटलेटला. तर तवा तापत ठेवलेला होता, तर त्या ठिकाणी तेल सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं तेल सोडू शकता, कमी जास्त तुम्ही तेल करू शकता. या ठिकाणी सगळे आपण हे कटलेट रव्यामध्ये अशा पद्धतीने घोळून घेणार आहोत.
आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे कटलेट रव्यामध्ये तेलामध्ये सोडायचे आहेत अशा पद्धतीने. आणि दोन्ही बाजूने एकदम क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपलं काय होतं, कटलेट हे एकदम कुरकुरीत असे लागतात आणि कुठेही मऊपणा येत नाही. रव्यामध्ये आपण फ्राय केलेले आहेत त्यामुळे ते तो जर रवा आपण कोटिंग केलेला असतो तर तो रव्यामुळे आपल्याला कुरकुरीतपणा येतो ह्या कटलेटला, त्यासाठी रवा वापरायचा आहे. अशा पद्धतीने मंद गॅसवरती मी सहा ते सात मिनिटभर याला छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत अशा पद्धतीने मी हे कटलेट फ्राय करून घेतलेले आहेत. खाताना तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की हे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून बनवलेले आहेत. एकदम टेस्टी लाग चवीला अतिशय भन्नाट असे लागणारे हे कटलेट आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली रेसिपी हे मला सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासोबत घेऊन येत जाईन, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा.